ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच आपला शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि शारदीय नवरात्रोत्सवात आपण आई भगवतीचं जागर करणार आहोत, आई भगवतीसाठी सेवा करणार आहोत. आपल्या कुळस्वामिनीचे आशीर्वाद आपल्या कुळावरती, आपल्या परिवारावरती राहावे याच्यासाठी आपण बऱ्याच सेवा करणार आहोत. तर त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे अखंड दीप प्रज्वलन करणं. आपण घरोघरी आपल्याकडे अखंड दीप प्रज्वलित करणार आहोत. तर अखंड दीप प्रज्वलित कसा करायचा, त्याच्यासाठी कुठला मंत्र म्हणायचा, दीप प्रज्वलित करण्यासाठी व्यवस्थित विधी काय आहे, त्याची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याचा व्हिडिओ आलेला आहे. जर तो तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जरूर बघावं. आणि आता दिवा लावण्याबाबत, दिवा कसा लावायचा हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण दिवा लावण्याबाबत काहीतरी नियम आहेत. कारण दिवा लावताना आपण बऱ्याच चुका करतो किंवा या 9 दिवसात बऱ्या काही चुका करत असतो. तर त्या चुका आपल्याकडनं होऊ नये आणि आपल्यावरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, तर ते कुठले नियम आहेत किंवा कुठले गैरसमज समज आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून आपला जो अखंड दीप आहे तो व्यवस्थितरित्या प्रज्वलित राहावा आणि आपल्या हातून कुठल्याही चुका होऊ नये. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया असे काही नियम जे आपल्याला अखंड दीप प्रज्वलित करताना पाळायचे आहेत. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, दीप कुणी कुणी लावायचा. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही घटस्थापना करणार नाही आहोत किंवा आमच्या गावी, मूळ गावी घटस्थापना केली जाते, कुळाचाराप्रमाणे पद्धतीप्रमाणे आम्ही एकाच ठिकाणी घटस्थापना करतो, तर आम्ही दीप लावू शकतो का? हो, दीप हा प्रत्येकाने आवर्जून लावायचा आहे. जिथे कुठे आपण राहतो, स्वतःच्या घरात, भाड्याच्या घरात, नोकरीसाठी आपण कुठे आलेलो असू तिथे किंवा मूळ गावी, आपण जिथे कुठे राहतो तिथे आपण दीप प्रज्वलित करू शकतो. याच्यासाठी कुठलेही चालीरीती किंवा पद्धती आपल्या परिवारात असाव्या अशी कुठलाही नियम नाही. तुम्ही दीप प्रज्वलित करू शकता जिथे कुठे तुम्ही राहता, तुमची इच्छा असेल आणि आवर्जून दीप प्रज्वलित करावा. कारण बरेच जण म्हणतात की ताई आमच्या पूर्वजांनी तर दिवा लावला नाही, तर आम्ही कशी काय सुरुवात करायची, किंवा आमच्याकडे घटस्थापना होत नाही तर आम्ही कशी काय सुरुवात करायची. तर असा कुठलाही नियम नसतो. अखंड दिवा म्हणजे काय, कुठल्याही प्रकारचा त्याच्यात खंड पडू न देता अखंडित दिव्याची ज्योत ही 9 दिवस आपल्याकडे तेवत राहावी असा हा आपला अखंड दिवा. आणि अखंड दिवा आपण का लावतो? आपल्या प्रकाशासाठी, म्हणजे आपल्या त्याच्या प्रकाशाने, त्याच्या सकारात्मकतेने आपल्या सकारात्मकता यावी आणि दिव्याच्या ज्योतीप्रमाणे आपली उन्नती होत जावी आणि आपली मानसुद्धा तशी उंचावत राहावी म्हणून आपण दिवा लावत असतो. तर यामागे कुठलाही नियम नाही. तुमच्या पूर्वजांनी लावलेला असू दे किंवा नसू दे, तुम्ही अखंड दीप जरूर लावावा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, अखंड दीप लावताना महत्त्वाचा नियम, वात ही 1.25 हाताची असावी, अर्थातच मोठी असावी. कारण छोटी वात घेतली किंवा बारीक प्रकारची वात घेतली आणि दिव्यात जर खंड पडला तर तो आपल्या चुकामुळे पडतो. तर त्याच्यामुळे शक्यतो पहिल्याच दिवशी वात घेताना मोठी वात घ्या, कारण आपण 9 दिवसात आपण ही वात बदलवू शकत नाही. जी वात आहे तिच्यावरतीच आपल्याला 9 दिवस दीप प्रज्वलन करायचं आहे, त्याच्यामुळे वात शक्यतो मोठी असावी. आता त्याच्यानंतर दिवा लावायची महत्त्वाची गोष्ट, तर तुम्ही दिव्यात तेल वापरायचं की तूप वापरायचं, तुम्ही दोन्ही गोष्टी वापरू शकता. जर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे तर म्हशीच्या तुपाचा चालणार नाही, तुम्ही गाईच्याच तुपाचा दिवा लावू शकता. आणि नाहीच तर तुम्ही जर तेलाचा लावणार असाल तर तुम्ही तिळीच्या तेलाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा लावा. अगदीच अगदीच ह्या दोन्ही गोष्टी शक्य होत नाही तरच तुम्ही आपलं जे साधं तेल असतं जे आपण वापरतो त्याचा लावू शकता. पण शक्य होईल जर तुम्हाला जमेल तर गाईच्या तुपाचा किंवा तिळाचा तेलाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की दीप प्रज्वलित कुणी करायचा, तर दिवा लावणं ही कुळस्वामिनीची सेवा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड दीप जो स्रोत आहे किंवा त्याचं जे प्रतीक आहे, अखंड दिवाचे प्रतीक आहे, ते आपल्या कुळस्वामिनीचं प्रतीक आहे. तर दिवा लावताना हा शक्यतो घराच्या कुलस्त्रीने लावावा. म्हणजे जी कुठली घरात कुलस्त्री असेल, म्हणजे सून असेल किंवा सासूबाई असतील, ज्या कुठल्या कर्त्या स्त्री असतील त्यांनी दिवा लावावा. तर आता काय होतं बऱ्याच वेळेस की त्या स्त्रीला काहीतरी अडचण असते किंवा मासिक धर्मामुळे जर तुम्ही दिवा लावू शकत नाही आहात तर घरातल्या कुठल्याही पुरुष मंडळीने जरी दिवा लावला तरी काही हरकत नाही, पण शक्यतो घराच्या कुलस्त्रीने लावावा. पण स्त्रीला काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर पुरुषांनी सुद्धा अखंड दीप प्रज्वलित केला तर चालतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला सुतक असेल, विरधी असेल तर अखंड दीप प्रज्वलित करायचा नाही. कारण काय होतं, जसं आता 3 सप्टेंबरला आपली नवरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि तुमची 5 सप्टेंबरपर्यंत किंवा 7-8 सप्टेंबरपर्यंत तुमच्या घरात सुतक काळ असणार आहे किंवा विरधी असणार आहे, तर बरेच जणांची सुरुवात, घटस्थापनेची सुरुवातच त्या काळात झालेली असते, तर त्याच्यामुळे दिवा लावायचा नाही. आता लोक म्हणतील की आमची 5 सप्टेंबरला सुतक आमचं फिटत आहे किंवा विरधी जी आहे आमची ती नवरात्रीच्या कुठल्याही मधल्या दिवशी संपत आहे, तर आमची ज्या दिवशी संपते त्या दिवशी दिवा लावायचा का, तर नाही. घटस्थापना आणि अखंड दीप प्रज्वलित करणं हे याचा शुभ मुहूर्त आहे 3 तारखेला. त्याच वेळेत जर तुम्हाला शक्य असेल, म्हणजे तुम्ही करू शकत असाल तरच करायचं, मधल्या कुठल्याही दिवशी नवरात्रीच्या दिवशी या सेवेला सुरुवात करायची नाही. अर्थात तुम्ही दुसऱ्या बाकीच्या सेवा करू शकता, पारायण करू शकता, दुर्गा सप्तशतीचे पारायण करू शकता, पण अखंड दीप आणि घटस्थापना ही तुम्हाला त्याच्या त्या दिवशी 3 सप्टेंबरलाच करायची आहे, तर मध्येच कुठेही सुरू करायची नाही. आता जर सपोज तुम्ही दिवा लावला 3 सप्टेंबरला लावला आणि 5-6 सप्टेंबर नंतर किंवा त्या दिवा लावल्यानंतर घटस्थापना केल्यानंतर जर तुम्हाला विरधी आली तर काय करायचं, सुतक आलं तर काय करायचं. विरधी तर शक्यतो आपल्याला माहीत असतं की असं काही होणार आहे, तर त्याच्यामुळे आपण सेवेला सुरुवात करायचीच नाही. पण सुतक जे आहे तर ते आपल्याला काही सांगून येत नाही.
तर त्याच्यामुळे जर तुमच्याकडनं दिवा लावला गेला तर तुमचं दिव्यात जितकं तेल आहे, म्हणजे तुमचा आता तुम्ही दिवा तुमचा तेवत आहे आणि सुतक तुम्हाला लागलं तर जेवढं दिव्यात तेल आहे तेवढं दिव्यातलं तेल संपू द्यायचं, दिवा आपोआप शांत होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर वाढीव तेल दिव्यात टाकायचं नाही. दिवा आपोआप शांत झाला की त्याच्यानंतर जेव्हा केव्हा तुमचं सुतक फिटेल तेव्हा तुम्ही आई भगवतीची क्षमा मागून घ्यायची आणि तो दिव्याचं जे काही आहे ते व्यवस्थितरित्या घटस्थापनेचं विसर्जन करायचं. पण त्याच्यात तेल वाढवायचं नाही, म्हणजे किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलावून तो दिवा प्रज्वलित करायचा, तर असं करायचं नाही. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, जर मासिक धर्म आला स्त्रीला, म्हणजे जी कोणी करती स्त्री आहे तिला जर मासिक धर्म आला, म्हणजे त्या काळात जर आला तर काय करायचं, घरातले अन्य कुठले जे मंडळी असतील त्यांच्याकडनं तुम्ही दिवा तेवू शकता, तुम्ही दिव्यात तेल टाकू शकता किंवा दिव्याच्या वातीची काळजी घेऊ शकता. अगदीच ते नाही शक्य झालं, घरात कुणीच नाहीये मदतीला, तर तुम्ही शेजाऱ्यांची मदत घेऊ शकता, जे कोणी तुम्हाला मदत करू शकतात, आणि तुम्ही दीप लावू शकता. कारण मासिक धर्म हा कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये, हे नैसर्गिक कारण आहे जे कुठल्याही स्त्रीला येऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही दिवा लावू शकता. फक्त तुम्ही तेवढे ते 3-4 दिवस जे असतात तुमचे ते सोडून द्यायचे आणि तुम्ही दीप प्रज्वलनाची उर्वरित दिवशी सेवा करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दिव्याला खंड पडू द्यायचा नाही, दिवा आपला विझता कामा नये. अखंड म्हणजे काय, तर अखंडित तेवत राहणारा प्रकाशाची ज्योत, तर त्याला जर खंड पडला, तो खंडित झाला तर तो अखंड राहत नाही. आता बऱ्याच जणांच्या मनात अशा शंका येतात की आम्ही छोट्या घरात राहतो, आमचं देवघर जे आहे ते किचनमध्ये आहे किंवा हॉलमध्ये आहे, तर त्याला हवा लागण्याची शक्यता आहे, तर दिवा आम्ही नाही लावायचा, असं नाही. कुठलंही कारण नाही द्यायचं सेवेला. जर आपलं मन चांगलं असेल तर आपण सेवा करू शकतो, कारण आपण मनाने जर ठरवलं, पक्कं ठरवलं तर ती गोष्ट होते. तुम्ही छोट्या घरात राहत आहात, मोठ्या घरात राहतात, दिव्याची तुम्हाला फक्त तितकी 9 दिवस काळजी घ्यायची. जर चुकून नैसर्गिकरित्या दिवा विझला, हवेच्या झोकाने विझला तर चालेल, काही हरकत नाही. तुम्ही आई भगवतीची 3 वेळा क्षमा मागायची आणि तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा, काही हरकत नाही. कारण नैसर्गिक कारण आपल्या हातात नसतं, काही गोष्टींमुळे दिवा हा विझू शकतो, तर चालेल. पण तुमच्या कुठल्याही चुकीमुळे दिवा विझता कामा नये, की लहान मुलांनी खेळता खेळता दिवा विझवला किंवा आमच्या साडीचा पदरच लागला ताई, किंवा असं काहीतरी झालं की आम्ही जोरात फॅन लावला त्याच्यामुळे दिवा विझला, तर आपल्या चुकांमुळे दिवा विझणार नाही आणि आपल्यावरती दोष येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नैसर्गिकरित्या जर कुठल्याही पद्धतीने दिवा विझला, हवा आली किंवा पाऊस आला, काही झालं, वारा वादळ येतं, बऱ्याच काही गोष्टी असतात, अवकाळी असतात ज्या आपल्याला सांगून येत नाही किंवा आपली खिडकी वगैरे उघडी राहते, तर ठीक आहे, आपल्या नकळत जर ती गोष्ट झाली तर क्षमा मागून चालेल, पण उगाच आपल्या चुकांमुळे होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अखंड दिवा म्हणजे यश कीर्तीचं प्रतीक आहे, उन्नतीचं प्रतीक आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, एक सकारात्मकता घरात निर्माण होते. त्याच्यामुळे अगदी साधे सोपे नियम आहेत, प्रत्येकाने अखंड दीप जरूर प्रज्वलित करावा आणि ही सेवा करावी. खूप महत्त्वाची सेवा आहे, कारण नवरात्र उत्सवातच आपण अखंड दिवा लावतो आणि वर्षातनं दोनच नवरात्र येतात, तर इतका महापर्व काळ आपण वर्षातनं परत परत येत नाही. त्याच्यामुळे सेवा करायची ज्यांना संधी मिळते आहे आणि जे करू शकताय त्यांनी आवर्जून सेवा करावी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन सेवेचे व्हिडिओ येत राहणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.